जिल्हा पोलीस मुख्यालयातील मंगलम हॉल येथे नवीन तीन कायद्यासंदर्भात जनजागृती कार्यशाळा. देशात तीन नवे गुन्हेगारी कायद्यात बदल करण्यात आला आहे. हे तीन कायदे 1 जुलै रोजीपासून लागू करण्यात आले आहे. या कायद्यांची जनजागृती व्हावी म्हणून जिल्हा पोलीस मुख्यालयातील मंगलम हॉल येथे 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता भारताचे नवीन कायदे जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, विभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, जिल्हा सरकारी वकील सुरेंद्र काबरा यांच्यासह जिल्ह्यातील विधी महाविद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी आणि पोलीस अधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. देशात तीन नवे गुन्हेगारी कायद्यात बदल करण्यात आला आहे. हे तीन नवे कायदे 1 जुलै रोजीपासून लागू करण्यात आले आहे. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष्य संहिता हे तीन नवे कायदे गेल्या डिसेंबरमध्ये संसदेमध्ये संमत करण्यात आले होते. हे तीन कायदे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियम कायद्याऐवजी लागू होतील. ब्रिटिशांच्या काळातलेच हे तीन कायदे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही लागू होते. यामध्ये काळानुरूप थोडेफार बदलही करण्यात आले होते. आताचे हे कायदे भारतीयांनी तयार केले असून ते भारतीयांसाठीच आहे, अशी माहिती उपस्थित मान्यवरांनी दिली.
आजपासून म्हणजे 1 जुलै 2024 रात्री 12 वाजेपासून नवीन कायद्याचा अंमलात आलेला आहे. म्हणजे देशभरात देखील आणि आपला जळगाव जिल्ह्यात देखील अंमलात आलेला आहे. रात्री 12 वाजेपासून आपला CCTNS देखील अपडेट झालं आणि नवीन कायद्यानुसार म्हणजे जे गुन्हे 12 वाजताचा 1 जुलै 2024चा अगोदरचे जे घडले आणि FIR already register झालं आहे, त्या गुन्ह्यातलं जे जुन्या IPC आणि जुन्या CrPC मध्ये त्यांचा तपास आणि तपास चालू राहील. जे गुन्हे म्हणजे 1 जुलैचा अगोदरच झाले आणि आज आपण जरी FIR दाखल झाला, त्याच्यामध्ये जुन्या IPC लागू होईल, बट प्रोसिजर जे नवीन BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहितानुसार त्याचा तपास चालू राहील. जे गुन्हा आत्ता म्हणजे एक तारीख नंतर झालेला आहे, अशी गुन्ह्यामध्ये जे रजिस्टर होणारे पण आपला BNS अनुसार रजिस्टर होते आणि प्रोसिजर देखील BNSS अनुसार आपलं प्रोसिजर देखील फॉलो करण्यात येईल. आपल्या जिल्हाभरात कार्यशाळा आम्ही घेतलेलं आहे. कार्यशाळेमध्ये प्रतिष्ठित नागरिक, शांतता कमिटीचे सदस्य, ॲडव्होकेट्स, डॉक्टर्स, म्हणजे सर्व कॉलेज आणि शाळेचा प्राचार्य अशा सर्व लोकांना आम्ही बोलवून घेतलेलं आहे आणि जे नवीन कायद्याचं जे इम्पॉर्टंट तरतूद आहे ही सर्व बाबतीत त्यांना समजून सांगितलेलं आहे. आणि ही सर्व आत्ता जिल्हास्तरावर पण आपलं इकडं आम्ही एक कार्यशाळा घेण्यात आलेलं आहे. ही कार्यशाळेमध्ये आपला ॲडिशनल SP असो, आपला जिल्ह्याचा गव्हर्नमेंट प्लीडर काबरा साहेब आणि सहासंचालक ते सर्व लोकांनी देखील त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
सर, काही नवीन गुन्हा दाखल झाला आहे का आजच्या या नवीन कायद्यानुसार?
नवीन गुन्हा नाही आहे. एक ॲक्सिडेंटल डेथ यावल पोलीस स्टेशनमध्ये पहिला दाखल झालेला आहे. 2:49 पहिला ॲक्सिडेंटल डेथ दाखल झाला. म्हणजे जुने जर ॲक्सिडेंटल डेथ दाखल झालं की म्हणजे 174 CrPC अनुसार असते, बट आत्ता दाखल झाल्यामुळे 194 भारतीय न्याय BNSS अनुसार म्हणजे आता दाखल करून पुढील तपास आणि पुढील प्रोसिजर होईल.